गृहिणींना लक्षात ठेवण्यासारख्या sopya kitchen tips. Tip number one, मसाल्यामध्ये दही टाकायचे असेल तर दही आधी फेटून घ्यायची आणि मग मसाल्यामध्ये थोडी थोडी टाकायची. टीप नंबर दोन, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी त्यामध्ये एक चमच गरम तेल किंवा मीठ घालून ठेवावे. टीप नंबर तीन, कुठलीही भाजी कोमट पाण्यामध्ये आणि कमी पाण्यामध्ये शिजवावी म्हणजे ती चविष्ट होते. टीप नंबर चार, कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. टीप नंबर पाच, कोणत्याही प्रकारची कडधान्याची भाजी खाताना त्यामध्ये आवर्जून लिंबू पिळायचं म्हणजे त्यामध्ये असणारे पोषक घटक आपल्याला मिळतात. टीप नंबर सहा, कोणताही कडधान्य उकडताना त्यात एक चमच तेल घाला म्हणजे ते अति शिजून नरम पडणार नाही. टीप नंबर सात, डाळी साठवून ठेवताना त्या डब्यात सुकलेला कडुलिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. टीप नंबर आठ, पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेत नाही. टीप नंबर नऊ, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा, चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. टीप नंबर दहा, कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाहीत. टीप नंबर अकरा, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्यांच्या पात्यांना धार येते. टीप नंबर बारा, भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात एक चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल. टीप नंबर तेरा, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी कमी वेळ लागतो, शिवाय स्वयंपाकही स्वादिष्ट बनतो. टीप नंबर चौदा, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. टीप नंबर पंधरा, तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका, यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. टीप नंबर सोळा, भाजी किंवा रस्स्यात मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. टीप नंबर सतरा, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. आणि या टिप्स आवडल्या असतील तर फ्रेंड्सबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.